या तपासणीमुळे कान्हिय तलाठी, तहसीलदार व प्रांत अडचणीत येणार. गेल्या पाच वर्षात सात बारा उतार्यावरील घातलेल्या नोंदी व त्यासंबंधीचे आदेश या सर्व प्रकरणाची तपासणी होणार असून असे आदेश विभागीय आयुक्त यांनी दिले आहेत. सात बारा उतार्यावरील हस्तलिखित चुकांची दुरुस्ती, जमिनीवरील फेरफार नोंदी तसेच अनेक वादग्रस्त नोंदीची तपासणी होणार आहे. गेल्या पाच वर्षांवरील नोंदीची तपासणी होणार आहे. महाराष्ट्र महसूल अधिनियमातील काही कलमानुसार नोंदी घातल्या जातात. या कायदेशीर कलमानुसार नोंदी होतात की नाही हे तपासले जाणार आहेत. तलाठ्यांच्या दप्तराचा तपासणी संबंधित प्रांत अधिकारी करणार आहेत. तहसीलदार व प्रांत अधिकारी यांचेकडील आदेशाची तपासणी करण्यासाठी उपजिल्हाधिकारी करणार आहेत. यासाठी तेरा तालुके व प्रांत कार्यालयाची तपासणी नऊ उपजिल्हाधिकारी करणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील आदेशाची पडताळणी करण्यासाठी स्वतंत्र अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. या तपासणीमुळे कान्हिय तलाठी, तहसीलदार व प्रांत अडचणीत येण्याची शक्यता आहे.